Hello guys, नमस्कार, स्वागत आहे. हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा असणार आहे आमच्या अर्जुनचा Birthday Vlog. तर आजचा दिवस सगळा मी प्लॅन केलेला आहे, तो आम्ही तयार होऊन दिवसाची सुरुवात आम्ही करणार आहोत मंदिरापासून. चला दर्शनाने देवाच्या आजचा दिवस तुमचा स्टार्ट करू आपण. <laughs> दिवस तसा लवकर चालू झालाय, पण ह्यांना थोडंसं काम होतं ऑफिसचं. आजच्या दिवशी पण काम करायचं होतं या माणसाला, त्यामुळे आमचा दिवस थोडासा लेट चालू झालेला आहे. आणि आम्ही आलो ह्या मंदिरामध्ये. हे आम्ही तुम्ही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये आमच्या पाहिलं असेल, आमच्या घराच्या जवळ आहे आणि खूप सुंदर महादेवाचं मंदिर आहे. तर म्हटलं चला आपण इथे जाऊया. हे बघा Birthday बॉय पुढे पुढेच पळतायत. <laughs> थांबा जरा, थांबा. अर्जुनच्या Birthday च्या दिवशी काहीच गर्दी नव्हती, त्याच्यामुळे एवढं छान दर्शन झालंय आमचं, निवांत.
हो ना, पहिल्यांदा असं झालं की इतकं निवांत दर्शन.
हा,
पुढे काय, कुठं जायचंय आता?
तर पुढे प्लॅन आता चला तुम्हाला थोडीफार Shopping करवते आता आम्ही अर्जुनला, आणि त्यासाठी आपण जाऊया मॉलला.
कशाची Shopping ते सांगा आधी.
ते माझ्या मनावर असेल, तुम्हाला काहीतरी उगी असं थोडंफार कुठलं शर्ट आवडलं, काय आवडलं. अर्जुनला ही गाडी खूप जास्त आवडली आणि अर्जुन असं म्हणतायत की मला हे गिफ्ट करतेस का? <laughs>
Shopping ला आलोय ना, मला गाडी Shopping.
मला असं म्हणायचं की एका Birthday ला नक्कीच ही गाडी मी तुम्हाला गिफ्ट करेन. मॉलमध्ये आलोय आम्ही आता आणि पहिल्यांदा असं झालंय की हा मॉल रिकामा आहे, कारण की आम्ही दुपारच्या वेळेला आलोय म्हणून, बुधवारी.
आणि ते पण बुधवारी.
हा, तर तू लवकर सांगते, तुम्हाला काहीतरी शर्ट घ्यायचे आहेत किंवा गॉगल्स बघा, असं मी तुम्हाला ऑप्शन देते, तुम्हाला जे आवडेल ते घ्या.
ते जाऊ दे, कुठं जायचंय आता? काय काय Shopping करू लवकर सांग.
आपण जाऊया मॅक्समध्ये. स्टार्टिंग थोडं कमी पासून करूया ना, एकदाच मोठ्याकडे घेऊन गेलं तर गेलं मग.
ठीक आहे, चलो.
हा चला. तर गाईज झालंय असं की मी अर्जुनला असं सांगितलं तुम्ही मॅक्समध्ये कपडे पहा, तोपर्यंत मी वॉशरूमला जाऊन येते, असं मी त्यांना खोटं सांगितले. Because of त्यांच्यासाठी एक Surprise आहे. Surprise असं त्यांना मी आधी बोलले की मॅक्स मधून शर्ट घ्या, टी शर्ट घ्या वगैरे, असं तुमच्यासाठी गिफ्ट असणार आहे. पण मी ऑलरेडी त्यांच्यासाठी गिफ्ट जे आहे ना ते सिलेक्ट करून ठेवले. मी त्यांच्यासाठी एक वॉच बाय करणार आहे आणि ती वॉच मी आधीच बघून ठेवली आहे, मला कुठली घ्यायची आहे, काय घ्यायची आहे वगैरे सगळं. तर आता मी वॉशरूमला जाते असं सांगून मला पटकन शॉपमध्ये जायचंय, पटकन ती वॉच घ्यायची आहे आणि ती वॉच आपल्याला लपवून ठेवायची आहे बॅगमध्ये, म्हणजे त्यांना कळू नये. आणि ते गिफ्ट जे असणार आहे त्यांचं ते आपण एका स्पेशल ठिकाणी जाऊन त्यांना देणार आहे, ते पण Surprise आहे त्यांच्यासाठी. तर तुम्ही ते पण पुढे जाऊन बघा, तुम्हाला पण Surprise मस्त एन्जॉय करता येणार आहे अर्जुन सारखंच. तर चला जास्त उशीर नको, त्यांना डाऊट येईल की मी कुठे गेली आहे वगैरे म्हणून. तर गाईज ह्या जी शॉकमध्ये, जी शॉकच ना, हा सॉरी, जी शॉकमध्ये मला एक वॉच आवडलेली, तर ती वॉच मी आज आता बाय करणार आहे. तर चला, आणि आता मला कॅमेरा जो आहे तो या भैयांकडे द्यावा लागेल, कारण की कॅमेरा पकडायला माझं कोणीच नाहीये. मी त्यांना सांगणार आहे की दाखवा आणि मी घड्याळ वगैरे तुम्हाला पण दाखवते. आणि ह्याचं किती?
तर या दोन्हीमध्ये मला कन्फ्यूज होते कुठली घ्यायची वगैरे, पण मला तर हेच आवडलेली पहिले, त्यामुळे मी हेच फायनल करणार आहे. शॉपमध्ये येऊन मला झालेले आहे 10 मिनिट आणि 10 मिनिटामध्ये मी घेतली आणि अर्जुनचा कॉलवर कॉल येतोय मला, पण तरी मी उचलला नाहीये. आता बघूया ते Shopping करतायत. आता तिकडे काय काय Shopping केले माहीत नाही, बघूया काय काय होतंय. आपलं गिफ्ट मिळालेलं आहे गाईज आणि आता अर्जुनकडे जाते मी, पण त्याआधी मला हे माझ्या बॅगमध्ये ठेवायचे because त्यांना दिसलं नाही पाहिजे. आणि मी विचार करते हे बॉक्स बॅगमध्ये बसेल का नाही, पण कसं तरी मला बसवावंच लागेल याला. बॅगमध्ये बसलेलं आहे अर्जुनचं गिफ्ट आणि आता अर्जुन कुठे आहेत ते शोधतेय मी, कारण की ते आता माझा कॉल उचलत नाहीयेत. <laughs> हे बघा अर्जुन इथं आहेत आणि माझा कॉल अजिबात उचलत नाहीयेत. माझा कॉल का नाही उचलताय?
किती वेळ?
अहो तिथं गर्दी होती, मी काय करणार?
कॉल पिक करायला काय झालं?
आता ते वॉशरूम मध्ये होते, मी म्हटलं आता झाल्यावर येणारच होते ना. एवढं काय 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 घेतलं?
काय नाही आवडलं.
वाव, तुम्हाला मी 10 मिनिट गेले तर काय सुधरत नाही बघा. चला बघा, काही आवडलं असेल तर घ्या, नाही तर चला दुसरीकडं.
काय चांगला स्टॉक नाहीये.
झालं, अर्जुनला काही भेटलं नाही, नाहीतर इकडं पण माझा खिसा जो आहे ना तो रिकामा झाला असता, रिकामा. आता असं अर्जुनला म्हणणार आहे की चला घरी, दुसरं काहीतरी प्लॅन करू किंवा दुसरं काहीतरी घेऊ, असं काहीतरी प्लॅन करावं लागेल जर माझे मला पैसे वाचवायचे असतील तर. अहो थांबा ना.
Shopping करायचं Shopping करायचं म्हणून घेऊन आले, इथं बघू पण दिलं नाही. एक दुकान दाखवलं, दुकान मॅक्स मध्ये बघितलं, काही आवडलं नाही, चला म्हणे बाहेर.
तुम्ही काय म्हणले की नको मला आता कंटाळा आलाय, बघू नाही वाटत, हे स्वतःच बोलले. मग मी म्हटलं ठीक आहे, दुसरं काय बघायचं तर बाहेर बघूया.
विंडो Shopping पण नाही करू दिली.
मित्रांनो आम्ही परत निघालेलो आहोत बाहेर, कारण
दुसऱ्या मॉलला, आता एका मॉल वरून दुसऱ्या मॉलला, कारण तिथं काही नाही भेटलं.
काय नाही भेटलं. आणि माझं असं होतं की अर्जुनला आज Shopping करवायची म्हणजे करवायची.
तिथं बघू पण नाही दिलं काही त्या मॉलमध्ये, म्हणे दुसऱ्या मॉलला जाऊ आता.
तिथं काही छान नव्हतं, त्यामुळे मी म्हटलं की चला आपण थोड्याशा मोठ्या मॉलमध्ये जाऊया, म्हणून मी तुम्हाला आता इकडे घेऊन जात आहे. पण त्याआधी आपण काहीतरी डिनर वगैरे करूया.
ओके, जायचंय आता डिनरला.
डिनरला एक आहे, माझ्या फ्रेंडनी सांगितलं होतं मला की तिथे टेस्ट खूप भारी आहे, तर आपण आधी तिथे जाणार आहे. तर गाईज अर्जुनला मी गाडीमध्ये माझं ट्रायपॉड विसरलाय असं म्हणून सांगितलेलं आहे आणि मी असं सांगितलं की जेवताना मला शूट घ्यायचे वगैरे वगैरे. तर गाईज बघा असं काहीसं मी डेकोरेट केलेलं आहे. आधीच भैयांना सांगितलं होतं डेकोर करायला आणि ते आता येतच आहेत. तर तोपर्यंत आपण दार वगैरे सगळं बंद करणार आहे, लाईट्स ऑफ असतील आणि अर्जुनच्या रिएक्शन कॅप्चर करण्यासाठी मी ऑलरेडी मध्ये थांबले. तर बघूया आपण कसं असते. आणि बघा हे असं डेकोर केले. तर चला मी डोर बंद करते आणि ते भैया लाईट्स ऑफ करणार आहेत. भैया हे करूया, मी पुढे करू, येतीलच. अर्जुन नाव आहे.
तर बघा गाईज, एवढं भारी डेकोर केले ना, मला तर खूप जास्त आवडलं डेकोरेशन. जसं सांगितलं होतं एकदम तसंच आहे. आणि आता अर्जुन येतीलच, डोअरमधून आले ते की आपल्याला त्यांच्या रिॲक्शन आपल्याला कॅप्चर करता येतील. आणि बघा हे मस्त बसायला वगैरे सगळं आहे इथं. बघूया आता अर्जुनला कसं वाटतं हे Surprise. आणि खरंच खूप भारी केलंय, म्हणजे मीच खूप खुश झाले. आणि इथे अर्जुनचं नाव पण टाकलंय. तर चला, अर्जुनला काहीच आयडिया नाहीये गाईज मी हे करू शकते म्हणून असं. आता आलेतच ते, मला कॉल आला होता की कुठे आहेस म्हणून, मी म्हणलं वरती या, वरती आहे. आलेले आहेत guys Arjun. Light off.
Really sorry, really sorry.
अरे काय करतायत हेच अरे Surprise देतात काय काय मला माहिती. किती वेळ झाला येतच नाहीये, त्यांना सापडत नाहीये बहुतेक. हा हा हा, फक्त एकदा मध्ये पाठवून द्या लाईट ऑफ.
त्यांना घेऊन येऊ आतमध्ये. हां, एक बेल वाजेल पहिली, तेव्हा मी लाईट बंद करून परत चालू करेन, असं करतो.
हा हा हा, ठीक आहे. बघताय गाईज प्लॅनिंग आमची, आणि त्या भैयानी खूप मदत केली आम्हाला, म्हणजे मला.
सही.
कसं वाटलं?
भारी. कसलं भारी केलं.
छान वाटलं का?
हो, कसलं भारी केले.
Happy birthday.
Thank you.
खूप भारी केलंय.
पर्सनलाइज्ड एकदम
मग
भारी.
Cake एंट्री करून घेऊ.
हा हा, कसं वाटलं
सही.
अर्जुन, कसं वाटलं तुम्हाला?
लय भारी. कसलं भारी डेकोरेशन आहे.
म्हणजे अर्जुननी इमॅजिन सुद्धा केलं नसेल की हे मी करू शकते यांची मदत न घेता. तर गाईज, आणि मला पण खूप भारी वाटते की जसं हवं होतं तसं भारी डेकोरेशन झालेलं आहे आणि खूप भारी वाटत आहे.
भारी. लयच भारी केलं डेकोरेशन. हॅलो.
तर आता अर्जुनला कॉल आलाय, मी थोड्या वेळानंतर भेटते तुम्हाला, I mean बोलते तुम्हाला. केकची एंट्री आहे गाईज आता.
Thank you, thank you.
<laughs>
चालू आहे, चालू आहे. नका करू. हा. नाही नाही. अच्छा सांगितलंय का तुम्हाला?
तिकडे
हां हां
<laughs>
हां, नाही आणखी आता just आलं.
Happy birthday sir, happy birthday,
Thank you.
Thank you, thank you.
happy birthday.
हो, रिटर्न गिफ्ट तिच्यासाठी नाही, अगोदरच दिलं. हां
चला चला चला, Cake कट करायचे का? अजून Surprise च्या ह्याच्यातच आहेत अर्जुन.
हा ना,
अर्जुनपेक्षा म्हणजे मला पण Surprise च भेटलं. मला वाटलं नव्हतं की एवढं छान डेकोर होईल म्हणून.
खूपच भारी डेकोरेशन आहे, खूपच भारी, Best surprise.
<coughs> मस्त एकदम. <laughs> तर असं आहे. आणि अर्जुनचा गिफ्ट जे आहे ना, म्हणजे जे Shopping राहिली होती, अर्जुनला म्हणलं होतं मी हे घ्या ते घ्या, ते अजून बाकी आहे बरं.
हां
<laughs> पण अर्जुनला हे Surprise च खूप जास्त आवडलं. मग मी आता काही Shopping नाही करवली तरी चालते अर्जुन.
हां, चालेल चालेल.
<laughs>
खूप मस्त Surprise होता.
चला चला, Cake कट करू.
चलो.
चला गाईज, अर्जुनचा Cake आपण कट करूया. मला भीती वाटते, तुम्हीच लावा.
मी लावू?
लावा, मी गाणं लावते, गाणं लावते आणि सोबत व्हिडिओ पण घेते तुमचा. Happy birthday to you.
पकड पकड. Behind the scenes, एका रीलच्या मागे अशी मेहनत असते.
हो, तुम्ही असलं काय हसत बसलायत का मी व्हिडिओ घेते तर.
ए, आरामात आरामात आरामात.
को पाया है तो जैसे खोया हूँ मैं, अगर कहूँ तुम सा हसीं।
तो Party
शुरू हुई है।
छान डान्स केला आम्ही, दम लागलाय मला अर्जुन.
एवढ्या एसी मध्ये पण गरमी होते.
हो ना, एक मिनिट, मला रुमाल घ्यायचा पर्समधून, पकडा जरा फोन. ओ my God, अर्जुनला सगळ्यात जास्त डान्स भारी केला, डान्स मध्ये मज्जा आली.
काय गरम होते. मला पण दे रुमाल. हा, होम थिएटरमुळे ते फीलच वेगळा येत होता.
असं घ्या ना, असं दिसत नाहीये मी, असं उजेडात घ्या जरा. हा
होम थिएटरमुळे फीलच वेगळा येत होता ना.
भारी. आणि आम्ही दोघंच होतो तरी पण उगी जोरात डान्स करत होतो.
लाइटिंग, डेकोरेशन.
बापरे, मला तर घाम आलाय.
हा ना, मला पण दे रुमाल.
ठीक आहे.
हे कधी घेतले?
Birthday गिफ्ट तुमचं.
म्हणून मला मॉलमध्ये काही घेऊन नाही दिलं का? चला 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 चला, पुढे बघू, नंतर बघू. पकड.
बरं चला, खोला खोला गाईज. चला, अर्जुनला आपण गिफ्ट खोलायला लावूया आता. उघडा उघडा गिफ्ट उघडा अर्जुन.
कधी घेतलंस तू हे?
कधी घेतला आता बघा, विचार करा मी कधी घेतला असेल. गाईज, माहिती का, अर्जुनला असं वाटत होतं की आता इथून आपल्याला Shopping करायला जायचंय, त्यांना त्याचा टेन्शन.
हा खरं मी दमलो होतो, म्हणणार होतो तुला असू दे आता घरी जाऊ आपण डायरेक्ट. कसली पॅकिंग केली
बट मी गिफ्ट ऑलरेडी घेऊन आलेली आहे अर्जुनसाठी.
म्हणून सगळे नाटके चालू होते का इतका वेळ?
हा, म्हणून. आणि माहिती का, तुम्ही जेव्हा वॉशरूमला जाते म्हणले होते ना, तेव्हा हे गिफ्ट घेतलं होतं मी.
ओ म्हणून इतका वेळ लागला तुला.
इतक्या वेळ कधी 10 मिनिटात आलेली मी.
ओय शपथ,
<laughs>
भारी.
उघडा, खा सगळ्यांना.
ओय शपथ, कसली भारी आहे,
दिखाओ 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 दिखाओ.
भारी.
<laughs>
कलर पण एकदम सही.
येस,
जी शॉक
चॉईस कोणाची आहे मग?
भारी एकदम.
<laughs> मी हे ठेवते, थांबा जरा.
घालून बघतो थांब.
माझ्या हातात एवढं मोठं ओझं दिलंय तुम्ही. घाला. <clears throat> ते आणा इकडे.
पकड. कसलं भारी कलर आहे
तर गाईज, इतकी जास्त प्लॅनिंग होती ह्याच्यासाठी माझी. मी इतकी शोधले होते, माझ्या भैयाला विचारलं होतं मी, एवढ्या जणांकडून सर्च करून करून 10 मिनिटामध्ये मी Shopping केली आहे याची.
हे बघ. सही, कसलं भारी दिसतंय है ना?
<laughs> मस्त. दाखवा तुमचा हात. वा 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 वा. तुम्हाला कसं वाटलं? खरं खरं सांगा अर्जुन, खरं खरं सांगा.
लय भारी. <laughs>
द्या वापस <laughs> करायला.
शपथ, मला कलर लय आवडला.
आणि हेच ते कारण होतं की मी बाकीची Shopping करू दिली नाही, कारण की मला माझा खिसा वाचवायचा होता.
<laughs> ह्याच्यातच संपलं असेल सगळं, इतकं महाग आहे ते.
<laughs> नाही संपलं, माझ्याकडे अजून आहे, पण मी नाही घेऊन देणार आहे काही.
<laughs> भारी आवडलं मला, खूप जास्त आवडलं. Thank you thank you thank you.
चलो. <laughs> हा बर, आता Party ची वेळ झाली आहे.
<laughs>
किती वेळ झाला गिफ्टला बघतायत, गिफ्टला बघतायत. Party द्या आता आम्हाला, खाऊ पिऊ घाला जरा.
नाही,
गाईज, तुम्हाला हे सगळं माझं Surprise प्लॅन कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा, अर्जुनला आवडलं हे महत्वाचं आहे, त्यांना आवडलं <laughs> म्हणजे काहीतरी एवढं केल्याचं वर्थ it झालं की हा तुम्हाला आवडलं.
मला तर खूप जास्त आवडलेलं आहे सगळंच. Thank you
आणि मला पण आवडलं, म्हणजे असं नाही झालं की अरे यार काय झालं हे. भारी होता दिवस.
एकदम.
आणि आता भूक लागली.
चला <laughs> ऑर्डर करूया.
हां, आणि आता ऑर्डर करत म्हणजे खात खात आम्ही इथं काहीतरी मूवी किंवा आमचे Blog जे काही लावू ते बघत बघत आम्ही मस्त खाणार आहेत. आणि माहिती आहे तुम्हाला, टोटल आपल्याकडे 3 तास आहेत.
चलो.
3 तासासाठी बुक केले हे.
हा.
हां, म्हणजे अजून आपल्याकडे 2 तास बाकी आहेत.
अजून 2 तास आहेत. नाही,
तर 2 तास आपण मूवी किंवा काही बघू शकतो, मस्त एन्जॉय करायचं आहे, गाणे जे असेल ते खात खात आपण एक छान.
यांना पण घेऊन एन्जॉय करूया आपण.
हां चला.
चलो. <laughs>
<laughs> फक्त एवढंच की तुम्हाला फोनमधून खाता येणार नाही, बाकी सगळं <laughs> एन्जॉय करता येईल.
जाऊ दे, माझं लक्ष इकडंच आहे आता.
<laughs> हो, किती वाजले अर्जुन?
10:30 वाजलेत.
ओ, 10:30 वाजलेत म्हणे.
चल मूवी पाहायची, काहीतरी पाहायची, आपले ब्लॉग पाहूया आपण.
हां चलो, आधी आम्ही ऑर्डर करतो, मग भेटतो तुम्हाला.
ओके, तर आमचं आता आम्ही सध्या मागवलेलं आहे फ्रेंच फ्राईज आणि इथे आहे पिझ्झा. हे ऑर्डर आलेलं आहे आणि बाकीचं ऑर्डर अजून येणं बाकी आहे. आम्ही दोघे पण खूप जास्त भूक लागली आहे, भुक्कड झालोय आज आम्ही.
तोपर्यंत हां,
<laughs> तोपर्यंत आणि हे खातोय आणि बघा समोर आम्ही मूवी लावलाय. आता कुठला लावायचं हे आम्हाला कळतच नव्हतं, त्यासाठी हां चेन्नई एक्सप्रेस म्हटलं, थोडं कॉमेडी पण आहे आणि छान पण आहे.
चेन्नई एक्सप्रेस <laughs> कॉमेडी.
तर चला आता हे खात खात आम्ही आमचा मूवी पाहतोय.
कसलं भारी दिसतंय पिझ्झा तर.
हां, स्मेल पण भारी येतोय. हो, कसले आहेत, मला खाऊ तरी घालायचं, नाहीतर मी वाट बघायची, मी खाऊ घालायची तरी.
ठीक आहे, मस्त आहे.
<laughs> भारी आहे, टेस्ट पण भारी आहे फ्राईडची.
हां, Movie night guys,
Movie night. चला आता आम्ही एन्जॉय करतो आणि आपण नंतर भेटूया.
आम्ही खाऊन घेतो.
हां, खाऊन घेतो. आमचं Celebration खूप भारी झालेलं आहे.
एकदम
हां, आणि अर्जुनचा Birthday भारी गेला. तुम्हाला म्हणजे मीच म्हणते, तुम्ही म्हणा.
खूप छान गेला, खूप छान, एकदम मस्त.
<laughs> भारी. हां, तर आता वेळ झालेली आहे घरी जाण्याची. ओ माझा हात. वेळ झाली घरी जाण्याची आणि आता आम्ही चेकआउट करतोय आणि निघतोय घरी. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
येस
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. मेन म्हणजे कमेंटच्या बाजूला ऑप्शन असतो हाईप करायचा, तर हाईप नक्की करा.
येस, चलो.
भेटूया उद्या, बाय.